नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्यापासून मल्हारी षडरात्र उत्सव सुरू होतो आहे. खंडेराव महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. काही कारणास्तव तुम्हाला खंडेराव महाराजांची सेवा करणं म्हणजेच पारायण करणं, हरिद्रार्चन करणं शक्य होत नसेल, वेळ मिळत नसेल, त्यांच्यासाठी एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही सहा दिवस रोज अकरा वेळा म्हणायचा आहे. मंत्र ओम ह्रीं भ्रूं त्रुं श्रुं ह्रूं ध्रुं प्रियाय नंद गंगा महालसांभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारये नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं श्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. हा मंत्र सहा दिवस रोज अकरा वेळा म्हणावा. मंत्र म्हणायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही रोज सहा दिवस अकरा वेळा हा मंत्र म्हणू शकता. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.